घटना आहे एका तरुण मुलीची, जिने आपल्या वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी जो थरारक संघर्ष केला आहे तो आपण या घटनेमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. घटना दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस. पुण्यात कोथरूडमध्ये राहणारी Mitali जाधव I T क्षेत्रात काम करणारी हुशार मुलगी. तिचं आयुष्य अगदी साधं आणि या दिवशी शनिवार असल्याने मितालीने तिच्या मैत्रिणीसोबत शनिवारवाडा परिसरात जाण्याचा बेत आखला होता. मात्र सकाळी साडेसात वाजता तिच्या दरवाजाजवळ एक अनोळखी व्यक्तीकडून एक लिफाफा टाकण्यात आला होता. लिफाफ्यामध्ये एक संदेश होता, तुझ्या आयुष्याचा उलगडा आता होईल, पण त्यासाठी तुला सिंहगडाच्या रस्त्यावर सात जानेवारीच्या रात्री येणं गरजेचं आहे. हा संदेश वाचून Mitali गोंधळली. तिला समजलं नाही की हा संदेश कोणी आणि का पाठवला आहे. मितालीने त्या पत्राला सुरुवातीला दुर्लक्ष केलं, मात्र तिच्या मनात सारखा तो संदेश घोळत होता. रविवार सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तिला पुन्हा एक अनोळखी नंबरवरून मेसेज आला. तो मेसेज होता, तुझ्या जवळच्या व्यक्तींना धोका आहे, सत्य जाणून घ्यायचं असेल तर ये. हा मेसेज पाहून Mitali हादरली. ती लगेच आपल्या मैत्रिणी प्रियाशी बोलली. प्रिया म्हणाली की कदाचित कोणीतरी आपली मजा घेत असेल, पण मितालीच्या मनाला काही गडबड असल्याचं जाणवलं होतं. सात जानेवारी दोन हजार पंचवीस रात्री नऊ वाजता मितालीने सिंहगड रोडवर जाण्याचा निर्णय घेतला. तिने प्रियाला सोबत घेण्याचा प्रयत्न केला, पण प्रिया घाबरून मागे सरली. मग मितालीने स्वतः एकटीच गाडी घेतली आणि त्या पत्त्याला निघाली. सिंहगड रोडवर पोहोचल्यावर तिथं शांतता होती. एक जुने अर्धवट उद्ध्वस्त झालेले गोदाम तिथं दिसत होते. Mitali आत गेली. तिथं वातावरण भीतीदायक होतं. ती पुढे गेली आणि एका कोपऱ्यात काही फोटो आणि कागदपत्र तिला टेबलावर ठेवलेली दिसली. मितालीने टेबलावर ठेवलेले फोटो पाहिले. त्या फोटोंमध्ये तिच्या वडिलांचा समावेश होता. ते फोटो दहा वर्षापूर्वीचे होते. सोबतच काही कागदपत्रावर तिच्या वडिलांच्या नावाचा उल्लेख होता. Mitali गोंधळली. तिला तिच्या वडिलांनी काही वर्षापूर्वी एका आर्थिक घोटाळ्याचा पर्दाफाश केल्याची आठवण झाली. त्या प्रकरणात अनेक लोक अडकले होते, पण तिच्या वडिलांच्या संशयास्पद मृत्यूनंतर प्रकरण थंडावलं होतं. तेवढ्यात एका अनोळखी व्यक्तीने तिला मागून आवाज दिला, तुझ्या वडिलांचं काम अर्धवट राहिलं होतं आणि आता तुला ते पूर्ण करायचं आहे. Mitali मागे वळून पाहते, तिथे एक अनोळखी व्यक्ती उभी होती. ती व्यक्ती सांगते की मितालीच्या वडिलांनी उघडकीस आणलेला तो घोटाळा अजूनही चालू आहे. त्या व्यक्तीकडे पुरावे होते, पण त्याच्या म्हणण्यानुसार त्याला आता धोका होता. तो म्हणाला, तुझ्या वडिलांच्या मारकऱ्यांना शिक्षा मिळाली नाही. जर हे पुरावे योग्य लोकांपर्यंत पोहोचवले नाहीस तर तुझ्या आयुष्यालाही धोका पोहोचू शकतो. Mitali भांबावली, पण तिने धैर्य दाखवत ती कागदपत्र उचलली. त्या व्यक्तीनं तिला पुढील सूचना देण्याचं वचन दिलं आणि तिथून पळ काढला. दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मितालीने पोलीस स्टेशन गाठलं आणि ते पुरावे पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी तपास सुरू केला आणि समजलं की तिच्या वडिलांच्या मृत्यूस जबाबदार असलेली गुन्हेगार टोळी अजूनही सक्रिय होती. तपासादरम्यान त्या टोळीतील काही लोकांना अटक झाली आणि मितालीच्या वडिलांच्या तपासातले जुने पुरावेही उपयोगी पडले. मितालीला धमक्या आल्या, पण तिने हार मानली नाही. तिच्या प्रयत्नांमुळे मोठ्या घोटाळ्याचं भांडाफोड झालं.
दहा जानेवारी दोन हजार पंचवीसला मितालीच्या वडिलांना अखेर न्याय मिळतो. दोषींना शिक्षा होते. मितालीचं धाडस आणि सत्यासाठीचा तिचा लढा या गोष्टी सर्वांना प्रेरणा देऊन जातात. ही कथा आपल्याला शिकवते की सत्यासाठी उभं राहायला धैर्य लागते. मितालीसारख्या साध्या मुलीने तिच्या कुटुंबाच्या इतिहासाला न्याय मिळवून दिला. तिचा हा प्रवास एक नवा अध्याय उघडतो.
Subscribe for more content.